कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मी काही गुढी बिढी उभारत नाही. अरे, छत्रपती संभाजी महाराजांचा खून झाल्याचा दुसरा दिवस आहे, आम्ही काय आनंदाची गुढी उभारावी? नवीन मराठी वर्ष आहे तो मराठी नवीन वर्ष महाराष्ट्रातच, तो मराठी वर्ष महाराष्ट्रात, इतर राज्यात होत नाही. आता गुढी बांधली नाही बांधली हा वेगळा विषय आहे, त्याच्यावर वेगळे वेगळे मतांतर आहेत. मी त्यावर अधिक काही बोलणार नाही, कारण उद्याची वेगळीच हेडलाईन होईल. मी काही गुढी बिढी उभारत नाही. अरे, छत्रपती संभाजी महाराजांचा खून झाल्याचा दुसरा दिवस आहे, आम्ही काय आनंदाची गुढी उभारावी? त्यामुळे आम्ही त्या भानगडीत पडत नाही. ज्याला पडायचं ते पडू दे, पण एक सांगतो की या नवीन मराठी वर्ष आहे तो मराठी नवीन वर्ष महाराष्ट्रातच, तो मराठी वर्ष महाराष्ट्रात, इतर राज्यात होत नाही. आता गुढी बांधली नाही बांधली हा वेगळा विषय आहे, त्याच्यावर वेगळे वेगळे मतांतर आहेत. मी त्यावर अधिक काही बोलणार नाही, कारण उद्याची वेगळीच हेडलाईन होईल. मी काही गुढी बिढी उभारत नाही. अरे, छत्रपती संभाजी महाराजांचा खून झाल्याचा दुसरा दिवस आहे, आम्ही काय आनंदाची गुढी उभारावी? त्यामुळे आम्ही त्या भानगडीत पडत नाही. ज्याला पडायचं ते पडू दे, पण एक सांगतो की या